घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक लहान लेकरासाठी दृष्ट लागणे, ब्रह्मपीडा एक दोष असतो, ब्रह्मपीडा दोष काढण्यासाठी तुम्हाला एक रामबाण असा एक तोडगा सांगत आहे. तुम्ही कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि करा. तर तोडगा करायचा आहे काय? उंट कटारी उंट कटारी शनिवारी त्याला आमंत्रण देऊन त्याची पूजा करून पाच वाजता शनिवारी आणि रविवारी सकाळी पहाटे सकाळी दिवस निघायच्या ते एक सव्वा तासाच्या आधी जाऊन तुम्हाला त्याची एक एक बोटभर मुळी काढून आणायची ऊट कटारीची. उत्तर दिशेकडली पूर्व दिशेकडली आणली तरी चांगलंच आहे. आणून त्याची मुळी काय करायचे, मुलाच्या गळ्यात बांधायची. तर त्याला दृष्ट लागली असेल, ब्रह्मपीडा एक दोष असतो, ही दोष असला तरी त्याचा निघून जाणार आहे. ही मुळी त्याच्या गळ्यात आपल्याला किमान सहा महिने ठेवायची आहे. राहिली जास्त दिवस तरी काही अडचण नाही. आणि मुलामध्ये बदल बघा, त्या मुलाला दृष्ट कधी लागणार नाही. मुलगा एकदम गुटगुटीत गजग्यासारखं राहणार आहे, अजिबात कुठला दोष लागणार नाही, कुठली बाधा होणार नाही, त्याला बाहेर बाधा होणार नाही, नजर दोष लागणार नाही. म्हणून ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत मित्रांनो. चला, राम राम.